shreeswamisamarth. नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचे माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हाला खूप छान सुखाचा आनंदाचा जाऊ हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. येत्या पंधरा ऑगस्टला म्हणजे शुक्रवारी आलेले आहेत श्रीकृष्ण जन्माष्टमी. श्रावण महिन्यातील कृष्ण पक्षातील अष्टमीला श्रीकृष्ण जन्माष्टमी हा सण साजरा केला जातो. श्रावण महिन्यातील कृष्ण पक्षातील अष्टमीला रोहिणी नक्षत्रात भगवान श्रीकृष्णांचा जन्म झाला असे म्हटले जाते. भगवान श्रीकृष्ण हे भगवान विष्णूंचे आठवे अवतार म्हणून मानले जातात. त्यामुळे संपूर्ण देशभरात कृष्ण जन्माष्टमी ही अगदी आनंदाने आणि उत्साहाने साजरी केली जाते. अष्टमीच्या रात्री कृष्ण जन्म आणि दुसऱ्या दिवशी गोपाळकाला साजरा करताना दहीहंडी फोडली जाते. या श्रीकृष्ण जन्माष्टमीच्या दिवशी अनेक जण एक दिवसाचा उपवास ठेवतात आणि रात्री कृष्ण जन्मानंतर तो उपवास सोडला जातो. प्रसादामध्ये दही काला बनवला जातो. दुसऱ्या दिवशी दहीहंडीचा खेळ हा खेळला जातो. या श्रीकृष्ण जन्माष्टमीच्या दिवशी आपल्या घरामध्ये असणाऱ्या बाळकृष्णांच्या रूपाची विधिवत पूजा होते. अभिषेक पूजा करून त्यांना पाळण्यामध्ये घालून पाळणा म्हटला जातो. धार्मिक दृष्टीने हा दिवस अतिशय महत्त्वाचा असल्यामुळे या दिवशी काही प्रभावी उपाय आणि सेवासुद्धा केल्या जातात. आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एक अतिशय प्रभावी असा उपाय सांगणार आहे. उद्या शुक्रवार श्रीकृष्ण जन्माष्टमीला तुम्ही उपवास नाही केला तरीही चालेल, पण गाईला खाऊ घाला ही एक वस्तू, सर्व अडचणीतून मार्ग मिळेल. सात पिढ्यांचे दारिद्र्य नष्ट होऊन कितीही कठीणातील कठीण इच्छा ही तुमची पूर्ण होईल. कुटुंबाची भरभरून प्रगती होईल. तर अशी कोणती वस्तू आहेत जी तुम्हाला गाईला खाऊ घालायची आहेत याबद्दलची संपूर्ण माहिती आज या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहेत. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा. म्हणजे जेव्हा कधी मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल त्याचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला भेटेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला जो उपाय सांगणार आहे तर हा उपाय तुम्हाला शुक्रवारी श्रीकृष्ण जन्माष्टमीच्या दिवशी करायचा आहे. सकाळपासून ते संध्याकाळपर्यंत तुम्ही दिवसभरामध्ये हा उपाय कधीही करू शकता. या श्रीकृष्ण जन्माष्टमीच्या दिवशी गायीची सेवा करायला विशेष महत्त्व आहे. या दिवशी तुम्ही उपवास नाही केला तरीही चालेल किंवा श्रीकृष्णांची पूजा नाही केली तरीसुद्धा चालेल, परंतु गाईला ही एक वस्तू नक्की खाऊ घाला. आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला जो उपाय सांगणार आहे तर हा उपाय वर्षातून एकदाच करता येतो, तो म्हणजे श्रीकृष्ण जन्माष्टमीच्या दिवशी.
श्रीकृष्ण गायींच्या संगोपनासाठी ओळखले जातात आणि गायींना हिंदू धर्मात गोमाता म्हणून पवित्र मानले जाते, कारण गायीचे दूध आणि इतर उत्पादने सात्विक व आरोग्यदायी मानली जातात. श्रीकृष्णाला संपूर्ण ज्ञान गोचरणातूनच मिळाले आणि त्यांनी गायीची सेवा केली, ज्यामुळे ते गोपाळ म्हणून ओळखले जाऊ लागले आणि तेव्हापासूनच कृष्ण जन्माष्टमीला गोपाष्टमी असं सुद्धा म्हटलं जातं. श्रीकृष्ण जन्माष्टमी हा श्रीकृष्णाच्या आणि गायीच्या पूजेसाठी साजरा केला जातो, जिथे गोवर्धन पर्वतांच्या संरक्षणाबद्दल आणि कामधेनूच्या अभिषेकाची आठवण केली जाते. गायीला आपल्या हिंदू धर्मामध्ये पवित्र मानले जाते, कारण ती गोमाता आहे. तिचा देह पवित्र असून त्यात विविध देवतांचे तत्व वास करते असे मानले जाते. आणि जेव्हा श्रीकृष्ण गायीच्या सहवासात गोचरण करत होते तेव्हाच त्यांना संपूर्ण ज्ञान प्राप्त झाले होते आणि म्हणून या दिवशी गायीची पूजा सेवा ही केली जाते. इंद्राच्या कोपापासून गोवर्धन पर्वत उचलून श्रीकृष्णाने गोपगोपी व गायींचे संरक्षण केले होते. तेव्हा इंद्र आणि कामधेनूने त्यांना गोविंद असे नाव दिले. जेव्हा श्रीकृष्ण बासरी वाजवत असे तेव्हा गायी त्यांच्याकडे धावत येत होत्या आणि त्या गायीचे वासरे त्या बासरीच्या आवाजावर नृत्य देखील करत होते. आणि म्हणून या दिवशी गायीची पूजा केल्याने घरात सकारात्मक ऊर्जा येते असे मानले जाते. जर तुम्हाला सतत पैशांच्या आर्थिक अडचणी येत असतील, कष्ट आणि मेहनत करूनही जर तुमच्या कष्टाला आणि मेहनतीला यश मिळत नसेल, बऱ्याच वेळा आपण फक्त काबाड कष्ट करतो परंतु आपल्याकडे हवा तसा पैसा येत नाही, आपल्या कष्टाला नशिबाची साथ मिळत नाही. आणि म्हणून हा उपाय जर केला तर नक्कीच तुमच्या सर्व पैशांच्या आर्थिक समस्या ह्या दूर होतील. तसेच तुम्हाला कोणत्याही कामामध्ये यश मिळत नसेल, कोणतीही गोष्ट ही तुमच्या मनासारखी घडत नसेल, कोणतीही इच्छा तुमची पूर्ण होत नसेल किंवा तुमच्या आयुष्यामध्ये काही अडीअडचणी सुरू आहेत, तुम्ही त्या अडचणीतून बाहेर पडण्याचा मार्ग शोधत आहे परंतु त्या अडचणीतून तुम्हाला बाहेर पडण्याचा योग्य मार्ग मिळत नसेल तर तुम्ही हा उपाय नक्की करा. हा उपाय केल्याने सर्व अडचणीतून तुम्हाला शंभर टक्के मार्ग मिळेल. भगवान श्रीकृष्णांचा तुम्हाला भरभरून आशीर्वाद प्राप्त होईल आणि तुमच्या सर्व इच्छा या नक्कीच पूर्ण होतील. तसेच तुमच्या आयुष्यामध्ये तुम्हाला प्रगतीचे मार्ग हे खुले होतील. तुमच्याकडे चहूबाजूने धन संपत्ती पैसा हा येऊ लागेल आणि घरातील सात पिढ्यांचे दारिद्र्य हे देखील नष्ट होईल.
तसेच तुमच्या घरामध्ये सतत वाद विवाद क्लेश भांडणे होत असतील तर हा उपाय केल्याने घरातील यासारख्या समस्या या देखील दूर होतील आणि प्रखर पितृदोष हा देखील नष्ट होईल. हा उपाय करण्यासाठी तुम्हाला या श्रीकृष्ण जन्माष्टमीच्या दिवशी सकाळी लवकर उठायचं आहे, स्वच्छ स्नान करायचं आहे. अंघोळीच्या पाण्यामध्ये तुम्हाला थोडंसं गंगाजल, तुळशीपत्र आणि अगदी चिमूटभर पांढरे तीळ टाकायचे आहेत. तीळ हे भगवान विष्णूंचं म्हणजे श्रीकृष्णांचं प्रतीक मानलं जातं आणि तीळ हे दारिद्र्यनाशक आहे. जर आपण तीळ टाकून स्नान केले तर आपल्याला कधीही आर्थिक अडचणींना सामोरे जावं लागत नाही. तुळशीपत्र टाकून स्नान केल्याने आपलं शरीर हे पवित्र होत असते. स्वच्छ स्नान करून झाल्यानंतर ना तुम्हाला तुमच्या देवघरातील देवांची विधिवत पूजा करायची आहे. बाळकृष्णांच्या मूर्तीवरती तुम्हाला शुद्ध पाण्याने, पंचामृताने आणि पुन्हा शुद्ध पाण्याने अभिषेक करायचा आहे. बाळकृष्णांना तुम्हाला तुळशीपत्र, पिवळी फुलं अर्पण करून धूप दीप अगरबत्ती लावून वातावरण हे प्रसन्न करायचं आहे आणि यानंतर तुम्ही हा उपाय कधीही करू शकता. उपाय करण्यासाठी तुमच्या घरामध्ये जे काही तुम्ही पदार्थ जेवणासाठी बनवणार आहेत, डाळ भात भाजी पोळी किंवा श्रीकृष्ण जन्माष्टमी आहेत त्यामुळे आपल्या घरामध्ये एखादा गोडाचा पदार्थसुद्धा बनवला जातो. जे काही जेवण तुम्ही स्वतःसाठी बनवणार आहे तर ते जेवण तुम्हाला बनवून घ्यायचं आहे. तुमचा संपूर्ण स्वयंपाक करून झाल्यानंतर तुम्हाला एक जेवणाचं ताट तयार करायचं आहे. जेवढे पदार्थ तुमच्या घरामध्ये बनवले आहे ते सर्व पदार्थ तुम्हाला एका ताटामध्ये घ्यायचे आहेत. यानंतर त्या ताटातलं अर्ध अन्न हे दुसऱ्या ताटामध्ये तुम्हाला काढून घ्यायचं आहे. तुम्हाला जेवण करण्याच्या अगोदरच हा उपाय करायचा आहे, त्यामुळे सर्वप्रथम तुमचं ताट करून घ्या आणि तुमच्या ताटातलं अर्ध अन्न जे आहे तर ते तुम्हाला दुसऱ्या ताटामध्ये काढायचं आहे. यानंतर एक तुम्हाला तांब्या भरून पाणी घ्यायचं आहे, हळद कुंकू अक्षदा घ्यायच्या आहेत आणि हे ताट घेऊन तुम्हाला तुमच्या घराजवळ गाई असेल, तुमच्या घरी गाय असेल तर तिथे तुम्हाला जायचं आहे. तिथे गेल्यानंतर ना सर्वप्रथम हे पाणी तुम्हाला गाईच्या पायावरती टाकायचं आहे. गाईला हळद कुंकू तुम्हाला लावायचं आहे आणि यानंतर या ताटातलं संपूर्ण अन्न हे तुम्हाला गाईला खाऊ घालायचं आहे. यानंतर ना गाईला अकरा प्रदक्षिणा करायच्या आहेत. प्रदक्षिणा करत असताना ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा जप करायचा आहे. हे अन्न खाऊ घातल्यानंतर ना तुम्हाला तुमच्या उजव्या हाताचा स्पर्श गाईच्या खांद्यावरती करायचा आहे आणि मनोमन तुमची इच्छा तुम्हाला व्यक्त करायची आहे. गोमातेला प्रार्थना करायची आहे, तुमच्या आयुष्यामध्ये ज्या काही अडचणी सुरू आहेत, ज्या काही समस्या आहेत तर त्या दूर होऊ दे आणि माझी प्रत्येक इच्छा मनोकामना ही पूर्ण होऊ दे. यानंतर जिथे गाय उभी आहे तर त्या गायीच्या पायाखालची थोडीशी माती तुम्हाला एका वाटीमध्ये घरी घेऊन यायची आहे.
घरी आणल्यानंतर ना ती एका लाल कपड्यामध्ये बांधून तुमच्या देवघरामध्ये किंवा घरामध्ये इतर कुठे ठेवायला जागा असेल तर तिथे ती ठेवून द्यायची आहेत. जेव्हा अशी माती तुम्ही तुमच्या घरात आणतात तेव्हा तुमचं घर हे पवित्र होतं. तुमच्या घरामध्ये जी काही अदृश्य शक्ती आहेत, जी काही नकारात्मक ऊर्जा आहेत, जी काही इडापिडा दरिद्री आहे तर ती त्या क्षणी तुमच्या घरातून निघून जाते आणि तुमच्या घरात अखंड लक्ष्मी वास करत असते. जेव्हा तुम्ही ही वस्तू गाईला खाऊ घालता तेव्हा तेहतीस कोटी देवतांचा आशीर्वाद हा तुम्हाला प्राप्त होतो. गाईच्या डोळ्यामध्ये, शिंगामध्ये, अंगामध्ये, पायामध्ये सगळीकडे देवी देवता निवास करतात, म्हणजेच तेहतीस कोटी देवता वास करत असतात. आणि म्हणून या श्रीकृष्ण जन्माष्टमीच्या दिवशी तुम्हाला हा उपाय आवर्जून करायचा आहे. आता जर तुमच्या घरी गाय नसेल, तुमच्या जवळपास सुद्धा तुम्हाला गाई मिळणं शक्य नाही, तर अशावेळी असं ताट तुम्हाला तयार करायचं आहे आणि आपल्या देवघरामध्ये जी गाय वासराची मूर्ती असेल तर तिथे तुम्हाला हा नैवेद्य ठेवायचा आहे. सांगितल्याप्रमाणे त्या मूर्तीची तुम्हाला हळद कुंकू लावून पूजा करायची आहे, तिच्या पायावरती थोडंसं पाणी शिंपडायचं आहे आणि हा नैवेद्य तिथे अर्पण करायचा आहे. यानंतरनं काही वेळानं हा नैवेद्य उचलून घरात सर्वांनी प्रसाद म्हणून ग्रहण करायचा आहे. जर तुम्हाला या दिवशी अशा प्रकारे ताट करून जर गाईला भरवणं शक्य नसेल तर किमान एक चपाती घ्या किंवा भाकरी घ्या, त्यावरती एक गुळाचा खडा ठेवा आणि हे सुद्धा तुम्ही खाऊ घालू शकता. यातून मिळणारं फळ देखील तुम्हाला अनेक पटीने प्राप्त होईल. संपूर्ण श्रीकृष्ण जन्माष्टमीचे जे शुभ फळ आहेत तर ते तुम्हाला नक्कीच मिळेल. या दिवशी जर तुम्हाला कुठे गाय दिसली तर तिला मारू नका, तिची होईल ती सेवा जी आहे तर ती तुम्हाला करायची आहे. तुमच्या मुलांच्या हातून तुम्हाला गाईला या दिवशी हिरवा चारा खाऊ घालायचा आहे. बाळकृष्ण म्हणजेच हे एक बाल स्वरूप आहे. या दिवशी कृष्णांचा जन्म झाला होता आणि आपले घरातील मुलं ही सुद्धा बालक असतात. जेव्हा तुम्ही तुमच्या मुलांच्या हातून गाईला हिरवा चारा खाऊ घालता तेव्हा तुमच्या मुलांची दिवसेंदिवस भरभरून प्रगती होत असते. तुमच्या मुलांच्या आयुष्यामध्ये ज्या काही समस्या सुरू आहेत तर त्या दूर होतात. मुलांचा हट्टीपणा हा देखील कमी होतो. तसेच या दिवशी गोसेवा केल्याने घरामध्ये संतानप्राप्ती होत नसेल तर संतानप्राप्तीचे सुख देखील प्राप्त होते असं सुद्धा म्हटलं जातं. त्याचबरोबर या दिवशी तुम्हाला तुमच्या घराच्या मुख्य प्रवेशद्वारावरती गाई वासराची रांगोळी सुद्धा काढायची आहेत आणि त्या रांगोळीची सुद्धा तुम्हाला पूजा करायची आहे. या दिवशी आपण प्रवेशद्वारावरती गाई वासराची रांगोळी काढली तर साक्षात देवी लक्ष्मी ही आपल्या घरावरती प्रसन्न होत असते. आपल्या घरामध्ये धन, संपत्ती, पैसा हा येऊ लागतो. तर अशा पद्धतीने तुम्हाला हे काही उपाय, सेवा ज्या आहेत तर त्या आपल्या घरामध्ये या श्रीकृष्ण जन्माष्टमीच्या दिवशी आवर्जून करायच्या आहेत.
जर तुमच्या घरामध्ये अजूनही गाय वासराची मूर्ती नसेल तर ती तुम्हाला आवर्जून या दिवशी खरेदी करायची आहेत. आपल्या घरामध्ये गाई वासराची मूर्ती असल्याने घरात नेहमी सकारात्मक ऊर्जा निर्माण होते आणि नकारात्मक ऊर्जा ही दूर होते. म्हणून आपल्या घरामध्ये गणपती बाप्पांची मूर्ती, बाळकृष्णांची मूर्ती, गाई वासराची मूर्ती ही असायलाच हवी. जर तुमच्या घरामध्ये अजूनही बाळकृष्ण किंवा गाई वासराची मूर्ती नसेल तर ती आवर्जून या कृष्ण जन्माष्टमीच्या शुभ मुहूर्तावरती नक्कीच खरेदी करा, याचे तुम्हाला शुभ फळ प्राप्त होईल. व्हिडिओ तुम्हाला आवडला तर लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रपरिवारासोबत जास्तीत जास्त शेअर करा. चला तर मग भेटू असंच पुढल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना shreeswamisamarth.